मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत Solapur या ठिकाणी जे आहे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये इस्टॅब्लिशमेंट I D आहे E zero nine one six two seven double zero eight eight nine. यावरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुरुवातीला अर्ज सादर करणे गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर यामध्ये जे आहे एकूण तीनशे वीस रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडच्या एकशे दहा जागा आहे. त्यानंतर शीट मेटल वर्करच्या पन्नास जागा आहे. इलेक्ट्रिशियन किंवा ॲटो इलेक्ट्रिशियनच्या पन्नास जागा आहे. वेल्डर ट्रेडच्या पंधरा जागा आहे. पेंटरसाठी पंधरा जागा आहे. त्यानंतर मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनरसाठी वीस जागा आहे. त्यानंतर डिझेल मेकॅनिकच्या चाळीस आहे. टर्नरसाठी दहा जागा आहे आणि मशिनिस्टसाठी दहा जागा आहे. अशा प्रकारे एकूण तीनशे वीस रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता, वय, विद्यावेतनबाबतचा तपशील खाली त्यांनी जोडलेला आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जे काही उमेदवार अप्रेंटिसशिप कंप्लीट करतील तर त्यांना जे आहे जेव्हा सरळ सेवा भरती निघेल त्यावेळेस सहाय्यक पदासाठी डायरेक्टली अर्ज करता येईल असं त्यांनी सांगितलं आहे. तसेच Apprentice झाल्यानंतर तुम्हाला तेथे जॉब दिला जाणार नाही हे सुद्धा सांगितलं आहे. तुम्ही जेव्हा सरळ सेवा भरती निघेल तेव्हा तुम्ही अप्लाय करू शकाल, परंतु Apprentice झाली आणि त्यानंतर तुम्हाला जॉब पाहिजे तर अशा प्रकारची कुठलीही सुविधा तेथे उपलब्ध करून देण्यात येणार नाही. आता यामध्ये खाली त्यांनी तपशील दिलेला आहे मित्रांनो. तर यामध्ये सांगितलं आहे की एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला apprenticeship India dot G O V dot in या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की जे जे उमेदवार ऑनलाईन अर्ज सादर करतील त्यांनी ऑनलाईन अर्ज केलेला फॉर्म तसेच सर्व मूळ कागदपत्रे आणि त्याच्या झेरॉक्स प्रतीसह तसेच इतर आवश्यक त्या कागदपत्रासह त्यांना खालील जे आहे तारखेला त्या ठिकाणी हजर राहणे गरजेचं आहे. आता यामध्ये जे काही उमेदवार अर्ज करतील त्यांना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या कार्यालयामध्ये जे आहे हजर राहायचं आहे आणि त्यानंतर जे काही कागदपत्राची तपासणी केली जाईल आणि त्यानंतर तुमची निवड यादी आणि वैद्यकीय तपासणीसाठी एक पत्र तुम्हाला वाटप केलं जाईल. आता हे निवड यादी आणि वैद्यकीय तपासणी पत्र तुम्हाला नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दिलं जाईल आणि त्यानंतर तुमची जॉईनिंग जी आहे ही वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून केली जाईल. त्यानुसार तुम्हाला नेमणूक पत्र दिलं जाईल. अशा प्रकारे जे आहे ही भरती प्रक्रिया राबवली जाईल. आता शैक्षणिक पात्रता आणि इतर तपशिलाबद्दलची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे.
यामध्ये जे आहे कागदपत्र पडताळणी जे आहे हे विभाग नियंत्रक राज्य परिवहन Solapur या ठिकाणी जे आहे तुमचं केलं जाईल. बुधवार पेठ Solapur या ठिकाणी जे त्यांचं कार्यालय आहे त्या ठिकाणी तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस केली जाईल. आता यामध्ये जे वेतनमान आहे हे प्रत्येक ट्रेडनुसार वेगवेगळं आहे. आता इथे पहिलं ट्रेड आहे मोटर मेकॅनिक व्हेकल, या ट्रेडच्या साठी जे आहे अकरा हजार एकशे तेहतीस किंवा दहा हजार नऊशे त्रेपन्न इतकं स्टायपेंड तुम्हाला दिलं जाईल. यामध्ये कामाचं ठिकाण जे आहे कार्यशाळा विभाग या ठिकाणी किंवा सर्व आगाराअंतर्गत जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिलं जाईल. एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती राहील. आता एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय कमीत कमी पंधरा वर्ष आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये राखीव पदासाठी जी काही वयोमर्यादा आहे ही पाच वर्ष शिथिल करण्यात आलेली आहे, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. आता प्रत्येक ट्रेडनुसार अशाच प्रकारे माहिती दिली आहे. यामध्ये जसं की दुसरा ट्रेड आहे शीट मेटल वर्कर, यामध्ये नऊ हजार आठशे शहाण्णव किंवा नऊ हजार सातशे छत्तीस इतकं स्टायपेंड तुम्हाला दिलं जाऊ शकते. यासाठी सुद्धा जे एज लिमिट आहे आणि बाकीचा तपशील जो आहे तो सारखा आहे. अशा प्रकारे जे आहे बारा पेजेसवरती जे आहे यामध्ये प्रत्येक ट्रेडनिहाय जे आहे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर इन्फॉर्मेशन सेम आहे त्यामुळे मी परत परत वाचत नाही. आणि जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल मित्रांनो तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे आपल्या वेबसाईटची, तेथे जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच तुमच्या ट्रेडनिहाय या ठिकाणी अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.